नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की संध्याकाळी खाल्लेलं एक साधंसं फळ तुमची रात्रीची झोप हळुवारपणे चोरत असेल? अनेक प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक असं मानतात की ते आरोग्यासाठी काहीतरी चांगलं करत आहेत, पण प्रत्यक्षात हीच सवय तुमच्या रात्री दोन किंवा तीन वाजता वारंवार जाग येण्याचं कारण असू शकते. जेव्हा तुमच्या शरीराला गाढ झोपेची गरज असते तेव्हा तुम्हाला बाथरूममध्ये जावं लागतं. एक डॉक्टर म्हणून अनेक ज्येष्ठांना हे सत्य कळल्यावर धक्का बसलेला पाहिला आहे. त्यांनी याला वाढतं वय, प्रोस्टेट किंवा मग कमजोर मूत्राशय जबाबदार धरलं, पण खरं कारण त्यांच्या स्वतःच्या जेवणाच्या ताटामध्ये लपलेलं होतं. आज मी तुम्हाला केळी नेमकी कशी खायची हे सांगणार आहे, जेणेकरून रात्रीच्या लघवीच्या त्रासाशिवाय तुम्ही शांतपणे झोपू शकाल. हे औषधांबद्दल नाही आहे, हे निसर्गाच्याच अन्नाचा योग्य वेळी योग्य पद्धतीने वापर करण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमच्या मूत्राशयाला आणि मनाला ती विश्रांती मिळेल ज्याची त्यांना गरज आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आता तुमच्याकडे किती वाजले आहे, कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा, जर तुम्हाला वयाच्या पासष्ट वर्षानंतर आरोग्य सुधारण्यासाठी सोप्या विज्ञानावर आधारित टिप्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुमच्या रात्री बदलू शकणारा पुढचा साधा बदल तुम्ही अनुभवू शकाल. ज्येष्ठ नागरिकांना रात्री वारंवार लघवीचा त्रास का होतो? तर वयाच्या साठ नंतर व्हॅसोप्रेसिन हार्मोनची घट. वयाच्या साठ नंतर आपल्या शरीरामध्ये व्हॅसोप्रेसिन नाव नावाच्या हार्मोनची निर्मिती नैसर्गिकरित्या कमी होत असते. हा हार्मोन रात्रीच्या वेळी मूत्रपिंडांना लघवी बनवण्याची प्रक्रिया कमी करण्यास मदत करतो. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा हा हार्मोन झोपेच्या वेळी सक्रिय असतो आणि मूत्रपिंडांना हळू गतीने काम करण्यास सांगत असतो, ज्यामुळे आपण कोणत्याही व्यत्ययाशिवाय विश्रांती घेऊ शकतो. पण जसजसं वय वाढतं तसतसा हा सौम्य संकेत कमकुवत होतो. मूत्रपिंड दिवसाप्रमाणेच रात्रीही द्रव गाळण्याचे काम जवळजवळ तितक्याच वेगाने सुरू ठेवतं, ज्यामुळे मूत्राशय वेळेपूर्वीच भरून जातं. कल्पना करा की तुम्ही रात्री जेवणानंतर शांत झोपण्याच्या विचाराने अंथरुणावरती पडला आहात आणि काही तासांमध्येच तुम्हाला शौचालयात जाण्याच्या इच्छेने जाग आली. हे तुमच्या शरीराच्या अपयशाचं लक्षण नाही आहे, तर ते तुमच्या शरीराचे अंतर्गत वेळापत्रक बदललेलं आहे आणि याचं लक्षण आहे. चांगली महत्त्वाची माहिती ही आहे की तुमच्या संध्याकाळच्या सवयींमध्ये बदल करून तुम्ही अजूनही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीसोबत काम करू शकता. दुसरी गोष्ट आहे मूत्राशयाची वाढलेली संवेदनशीलता. तरुणपणी मेंदूला तीव्र संकेत देण्यापूर्वी मूत्राशय सुमारे चारशे ते पाचशे मिली लघवी साठवू शकत होता. अनेक ज्येष्ठांसाठी ही क्षमता दीडशे मिली इतकी कमी होते, म्हणजे जेमतेम अर्धा ग्लास पाणी. याचा अर्थ असा की अगदी थोड्या प्रमाणामध्ये लघवी देखील तातडीची भावना तुम्हाला निर्माण करू शकते. पुण्यामधील एका ज्येष्ठ नागरिकांची कल्पना करा, जे रात्री आठ वाजता फक्त एक कप हर्बल चहा पितात आणि तरीही रात्री दोनदा जागे होतात. त्यांचा मूत्राशय कमकुवत नाहीये, तो फक्त अधिक संवेदनशील झाला आहे, जो पूर्वीपेक्षा लवकर तातडीचे संदेश पाठवत आहे.
संध्याकाळच्या वेळी द्रवपदार्थ कमी करून आणि झोपण्यापूर्वी मूत्राशयाला शांत, रिकामी स्थितीत ठेवून तुम्ही हे चुकीचे अलाराम कमी करू शकता. हे हळूवार प्रशिक्षणाबद्दल आहे, जबरदस्ती करण्याबद्दल नाही, जेणेकरून तुमचं शरीर थोडं जास्त थांबायला शिकेल. तिसरी गोष्ट आहे मूत्रपिंडाची मंदावलेली गाळण प्रक्रिया. वयानुसार मूत्रपिंडातील नेफ्रॉन्स नावाचे गाळणीचे घटक अधिक हळू काम करतात. हा आजार नाही तर वृद्धत्वाचा एक नैसर्गिक भाग आहे. प्रक्रिया होण्यापूर्वी द्रवपदार्थ शरीरामध्ये जास्त काळ फिरत राहू शकतात. तथापि जेव्हा तुम्ही रात्री झोपण्यासाठी आडवे होता तेव्हा पाय आणि शरीराच्या खालच्या भागातील द्रव रक्तात परत येतो, ज्यामुळे मूत्रपिंडावर अचानक कामाचा भार येतो. ते अधिक लघवी तयार करून प्रतिसाद देतात आणि तेही झोपेसाठी अत्यंत चुकीच्या वेळी. उदाहरणार्थ, सोलापूरचे एक काका आहे जे दिवसभर जास्त वेळ बसून काम करतात. त्यांच्या पायावरची सूज लक्षात येत नाही, पण ज्या क्षणी ते आडवे होतात त्या क्षणी या लपलेल्या द्रवावरती प्रक्रिया होते. संध्याकाळच्या वेळी थोडं चालणं, पायांचे हलके व्यायाम आणि झोपण्यापूर्वी थोडा वेळ पाय उंचावर ठेवल्याने हा बदल सुलभ होतो आणि रात्रभर मूत्रपिंडावरील दाबसुद्धा कमी होतो. चौथी गोष्ट आहे उशिरा खाण्यापिण्याच्या सवयी. आपल्याकडच्या अनेक घरांमध्ये जेवणानंतर एक वाटी डाळ, थोडं सार किंवा मग फळांचा तुकडा खाण्याची पद्धत आहे. जरी हे पदार्थ हलके आणि आरोग्यदायी वाटत असले तरीसुद्धा ते झोपण्याच्या वेळेपूर्वी शरीरामध्ये द्रव वाढवतात. ग्रीन टी, दूध, सूप आणि टरबूजसारखी पाणीदार फळे शांतपणे मूत्राशयावरील भार वाढवतात. नाशिकमधल्या एक निवृत्त शिक्षिकेने मला एकदा सांगितलं होतं की त्या आराम मिळवण्यासाठी रात्री नऊ वाजता नेहमी आल्याचा चहा घ्यायच्या, पण त्यामुळे त्यांना न चुकता पहाटे दोन वाजता जाग यायची. जेव्हा त्यांनी त्यांचा चहा संध्याकाळी सहा साडेसहा वाजता घ्यायला सुरुवात केली आणि संध्याकाळचे द्रवपदार्थ फक्त काही घोटांपुरते मर्यादित ठेवले, तेव्हा त्या कोणत्याही व्यत्ययाशिवाय पाच ते सहा तास व्यवस्थित झोपू लागल्या. येथील धडा सोपा आहे. तुमच्या दिवसातील बहुतेक पाणी दुपारी चार वाजेपर्यंत पिऊन घ्या आणि सूर्यास्तानंतर अगदी कमी प्रमाणामध्ये पाण्याचं सेवन करा. पाचवी गोष्ट आहे रक्तदाब आणि हृदयाच्या आरोग्यावरती परिणाम. वारंवार जाग आल्यामुळे गाढ झोपेचे टप्पे मोडतात, ज्यामुळे केवळ विश्रांतीवरच नव्हे तर हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतो. अपुऱ्या झोपेमुळे रक्तदाबात चढउतार होऊ शकतो, रात्री हृदयावरील ताण वाढू शकतो आणि पडण्याचा किंवा मग पक्षाघाताचा धोकाही वाढू शकतो. कल्पना करा की अंधारात जाग येणं, शौचालयाकडे धाव घेणं आणि चक्कर येणं याच क्षणी अनेक ज्येष्ठ नागरिक घसरतात आणि त्यांच्या रक्तदाबामध्ये धोकादायक वाढ निर्माण होते. झोपेचं रक्षण करणं केवळ आरामासाठी नाही, तर ते तुमच्या हृदयासाठी आणि मेंदूतील एक ढाल आहे. द्रव पदार्थाची वेळ सांभाळून तुम्ही हे छुपे धोके कमी करता आणि तुमच्या शरीराला प्रत्येक रात्री आवश्यक असलेली विश्रांती देता. थोडक्यात, वय आणि सवयी यांचं मिश्रण ज्येष्ठ नागरिकांमध्ये रात्रीच्या लघवीचे कारण क्वचितच एखादी न एकच समस्या असू शकते. हे समस्या नैसर्गिक वृद्धत्वातील बदलांसोबतच छोट्या पण महत्त्वाच्या दैनंदिन सवयींचा परिणाम असतो. मूत्राशय आणि मूत्रपिंड अधिक संवेदनशील असू शकतात, पण ते असहाय्य नाही. तुमच्या शरीरातील बदल समजून घेऊन आणि लवकर पाणी पिणं, रात्री पाणीदार पदार्थ मर्यादित करणं आणि संध्याकाळी हलकी हालचाल करणं यासारखे छोटे बदल करून तुम्ही शांत, दीर्घ झोपेचे क्षण परत मिळवू शकता. हे वयाशी लढण्याबद्दल नाही आहे, तर त्याच्याशी जुळवून घेण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमच्या रात्री पुन्हा शांत होतील आणि तुमची सकाळ ऊर्जा आणि स्पष्टतेने सुरू होईल. आता आपण पुढे बघणार आहोत केळी आणि झोप, विज्ञान नक्की याबद्दल काय सांगतं. केळी ही कमी आम्लयुक्त, मूत्राशयासाठी सौम्य. एका पिकलेल्या केळ्याची एक शांत ताकद ही आहे की ते संत्री, अननस किंवा कच्च्या टोमॅटोसारख्या फळांमध्ये नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असते. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ असा आहे की ते मूत्राशयाच्या नाजूक आवरणाला त्रास देणार नाही, जे साठ वयाच्या साठ नंतर अनेकदा अधिक संवेदनशील झालेलं असतं. कल्पना करा की तुम्ही तुमची संध्याकाळ अशा फळाने संपवत आहात जे त्रास देण्याऐवजी तुम्हाला शांत करते. आपल्याकडे अनेक घरांमध्ये जेवणानंतर आम्लयुक्त फळं हलकी आहेत असं समजून खाल्ली जातात, पण ती अनेक वेळा रात्री लघवीची भावना निर्माण करतात. केळी ही समस्या टाळतात, ज्यामुळे मूत्राशय शांत राहतं. जास्त आम्लयुक्त फळांऐवजी केळे निवडणं म्हणजे शांतपणे झोपणे आणि पहाटेपूर्वी दोनदा उठणे यातील फरक असू शकतो. दुसरी गोष्ट आहे पोटॅशियमने समृद्ध, मूत्राशयाला आराम देणार. एका मध्यम आकाराच्या केळ्यामध्ये सुमारे चारशे मिलीग्रॅम पोटॅशियम असतं. हे एक खनिज आहे जे मूत्राशयाच्या भिंतींमधील स्नायूंसह इतर स्नायूंना शिथिल करण्यास मदत करतं. जेव्हा हे स्नायू शिथिल राहतात तेव्हा ते अनावश्यकपणे तातडीचे संदेश पाठवत नाहीत. विशेषतः जेव्हा मूत्राशय ज्येष्ठांसाठी, ज्यांना रात्री चुकीच्या संकेतांमुळे त्रास होतो, त्यांच्यासाठी हे साधं खनिज एक शांत मदतनीस ठरू शकतं. संध्याकाळच्या सुरुवातीला केळ्याच्या आहारामध्ये समावेश केल्याने केवळ स्नायूंच्या आरोग्यालाच नाही तर आधार मिळत, तर इलेक्ट्रोलाइट संतुलित करते आणि जे रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाचं आहे. हा नैसर्गिक दृष्टिकोन रात्रीच्या बाथरूमच्या फेऱ्यांची गरज कमी करतो आणि शरीराच्या विश्रांतीचे चक्र पुनर्संचित करतो. पुढची गोष्ट आहे मॅग्नेशियम, मज्जातंतूंना शांत करणं आणि रात्रीचा ताण कमी करणं. केळी मॅग्नेशियमचा एक सौम्य डोस देखील होत आहे. हे खनिज मज्जासंस्थेला आराम देण्यासाठी ओळखले जाते. वृद्धापकाळात मूत्राशयावरती नियंत्रण ठेवणारे मज्जातंतू अतिसक्रिय होऊ शकतात आणि गरज नसताना सुद्धा संकेत पाठवू शकतात. मॅग्नेशियम खांद्यावर ठेवलेल्या मैत्रीपूर्ण हातासारखं काम करतं, जे मज्जातंतूंना शांत होण्यास सांगतं. ज्या ज्येष्ठांना झोपण्याच्या वेळी मन अस्वस्थ वाटतं त्यांच्यासाठी मॅग्नेशियम तणाव कमी करून गाढ झोपेत जाणं सोपं करू शकतो. पुण्यातील एका आजींनी सांगितले की संध्याकाळी सहा वाजता एक केळं खाल्ल्यास सुरुवात केल्यास त्यांची संध्याकाळ शांत झाली आणि रात्रीची झोप कमी विस्कळीत होऊ लागली. ही जादू नाही, तर तुमच्या शरीराच्या शांतपणे जे हवं आहे तर ते देणं आहे. चौथी गोष्ट आहे ट्रिप्टोफॅन, गाढ पुनर्संचित झोपेसाठी आधार. ट्रिप्टोफॅन केळ्यामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारं एक अमिनो आम्ल, सेरोटोनिन आणि मेलाटोनिनसाठी एक बिल्डिंग ब्लॉक आहे, जे शरीराचे नैसर्गिक मूड आणि झोप नियंत्रक आहेत. उतारवयामध्ये या रसायनांचे उत्पादन कमी होऊ शकते, ज्यामुळे झोप हलकी आणि सहज विस्कळीत होणारी होते. ट्रिप्टोफॅन पुरवून केळी मेंदूला शांत करणारे न्यूरोट्रान्समीटर तयार करण्यास मदत करतात, जे गाढ झोपेत सहज संक्रमण करण्यास प्रोत्साहन देतात. जालन्यातील एखाद्या व्यक्तीसाठी ज्यांना प्रत्येक लहान आवाजाचे आवाजाने जाग येते त्यांच्यासाठी हे अंथरुणावर तळमळत राहणं आणि सकाळपर्यंत झोपून राहणं यातील फरक ठरू शकतो. योग्य वेळी खाल्लेलं फळ शांत झोपेसाठी एक नैसर्गिक तयारीचा भाग असू शकतं. केळ्यामधली पाचवी गोष्ट आहे पचायला सोपी नैसर्गिक साखर. जड मिठाया किंवा मग गुंतागुंतीच्या कर्बोदकांच्या स्नॅक्सच्या विपरीत केळ्यातील नैसर्गिक साखर शरीराला पचायला आणि शोषून घ्यायला सोपी असते. याचा अर्थ संध्याकाळच्या वेळी पचनसंस्थेवरती कमी भार आणि भरलेल्या पोटामुळे मूत्राशयावर कमी दाब. ज्येष्ठ नागरिक अनेकदा या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात की अपचन रात्रीच्या लघवीच्या त्रासामध्ये किती भर घालू शकतं. रात्रीचा जड नाश्ता बदलून एक पिकलेलं केळ खाल्ल्यास पचन हलके होतं आणि मूत्राशयाला अनावश्यक त्रासापासून आराम मिळतो. सोलापूरमधील एका वृद्ध जोडप्याने रात्रीच्या जेवणानंतर शिरा खाण्याऐवजी केळी खायला सुरुवात केली आणि त्यांना केवळ चांगली झोपच नाही तर सकाळी सकाळीही त्यांना हलकी वाटू लागली. एक वास्तविक उदाहरण बघूया आपण. एक अनिताताई आहेत, अडुसष्ट वर्ष निवृत्त शिक्षिका आहेत आणि त्या नाशिकमध्ये राहायच्या. त्या अनेक वर्षांपासून प्रत्येक रात्री दोनदा उठायच्या. त्यांना वाटायचं की हा फक्त वृद्धत्वाचा एक भाग आहे. जेव्हा त्यांना केळी खाण्याची वेळ आणि त्यांचे फायदे त्यांना कळाले, याबद्दल कळालं, तेव्हा त्यांनी संध्याकाळी साडेसहा वाजता एक पिकलेलं केळं खाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर चहा आणि दूध घेतलं घेतलं नाही. एका आठवड्याच्या आतच त्या अनेक वर्षांमध्ये प्रथमच सलग सहा तास झोपत होत्या. त्यांची सकाळ अधिक ताजी, पाय हलके आणि मन प्रसन्न वाटू लागलं. त्या अनेकदा म्हणतात, मी कधीच विचार केला नव्हता की इतकी साधी गोष्ट मला माझ्या रात्री परत देऊ शकेल. या छोट्याशा बदलाने कोणत्याही औषधाशिवाय त्यांची दैनंदिन ऊर्जा बदलून टाकली. केळी हे केवळ ताटा ताटातील दुसरं फळ नाही, ते मूत्राशय, हृदय आणि मनासाठी एक सौम्य भेट असू शकते. यासाठी स्वयंपाक करण्याची, विशेष साठवणुकीची किंवा महागड्या खरेदीची गरज नाही. फक्त योग्य वेळ आणि थोडीशी जागरूकता. कोकणच्या शांत किनाऱ्यांपासून ते विदर्भाच्या गजबजलेल्या शहरांपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठांसाठी ही एक छोटीशी सवय आहे जी दैनंदिन जीवनात सहज बसू शकते. योग्य प्रकारे केळे खाणं हे निर्बंधाबद्दल नाही आहे, तर ते सुसंवादाबद्दल आहे. तुमच्या शरीराच्या गरजांविरुद्ध नाही आहे, तर ते त्यांच्यासोबत काम करणं आणि त्या बदल्यात तुमच्या रात्री शांत होऊ शकतात आणि तुमची सकाळ प्रकाशाने भरलेली असू शकते. रात्रभर तुम्हाला शांत झोपण्यासाठी केळी खाण्याची योग्य पद्धत मी सांगते. स खाण्याची सर्वोत्तम वेळ जी आहे, बहुतेक ज्येष्ठांसाठी वेळ ही अन्ना इतकीच महत्त्वाची आहे. केळे खाण्यासाठी आदर्श वेळ संध्याकाळी पाच ते सहा दरम्यान आहे किंवा लवकर जेवणानंतर सुमारे एक तासाने. यामुळे तुमच्या शरीरामध्ये झोपण्यापूर्वी पोषक तत्वे पचण्यासाठी आणि शोषण घेण्यासाठी वेळ मिळतो आणि तुमच्या मूत्राशयावरती अतिरिक्त भार पडत नाही. खूप उशिरा खाणं, विशेषतः साडेसात नंतर, याचा अर्थ असा होतो की जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असायला हवं तेव्हा तुमचे मूत्रपिंड आणि मूत्राशय सक्रियपणे काम करत असतात.
आपल्याकडच्या घरांमध्ये संध्याकाळ अनेकदा चहा, नाश्ता किंवा गप्पांनी भरलेली असते आणि सौम्य या सौम्य संध्याकाळच्या दिनक्रमाचा एक भाग म्हणून केळं खाणं चांगल्या विश्रांतीसाठी व्यावहारिक आणि प्रभावी दोन्ही उपाय याचे असू शकतात. दुसरी गोष्ट आहे योग्य प्रमाण. जेव्हा केळ्यांचा प्रश्न येतो तेव्हा जास्त म्हणजे नेहमीचे चांगले नेहमीच चांगलं नसतं. एक मध्यम आकाराचं केळ सुमारे एकशे वीस ते दीडशे ग्रॅम वजनाचं तुमच्या पचन संस्थेवरती जास्त भार न टाकता पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक साखर पुरवण्यासाठी पुरेसं आहे. ज्येष्ठांना कधीकधी वाटतं की दोन किंवा तीन खाल्ल्यानं फायदे दुप्पट होतील, पण त्यामुळे अनेकदा जडपणा, अतिरिक्त द्रव सेवन आणि सौम्य अपचन होऊ शकतं. शरीराला हळूवारपणे पोषण देणं हे ध्येय आहे, ते जास्त भरणं नाही. घाईत खाल्लेल्या एक ताटभर केळ्यांपेक्षा एक योग्य वेळी खाल्लेली केळी झोपेसाठी अधिक प्रभावी ठरू शकते. संयम ठेवल्याने पोट हलकं राहतं आणि रात्रभर मूत्राशयसुद्धा शांत राहतं. तिसरी गोष्ट आहे योग्य पिकलेलं केळ निवडणं. केळ्याची स्थिती तुमचा शरीर कसा प्रतिसाद देईल यात फरक न करते. एक उत्तम पिकलेलं केळ, पिवळं आणि त्यावर काही लहान तपकिरी डाग, जास्तीत जास्त पोषण आणि सुलभ पचन क्षमता देते. जर केळं हे खूप कच्चं असेल तर ते गॅस आणि फुगवटी निर्माण करू शकतो, जे मूत्राशयावरती दाब टाकू शकते. जर ते जास्त पिकलेले किंवा लगदा झालेले असेल तर ते रक्तातील साखरेचं अचानक प्रमाण वाढवू शकतं, ज्यामुळे तुमचं तुमच्या झोपेत व्यत्यय येऊ शकतो. आपल्या शा आपल्या स्थानिक बाजारामध्ये तुम्हाला केळी वेगवेगळ्या पिकलेल्या अवस्थेमध्ये दिसतील. ताजी, घट्ट आणि एका दिवसामध्ये खाण्यायोग्य दिसणारी केळी निवडा. ही साधी निवड तुमची संध्याकाळ अधिक आरामदायी बनवू शकते. चौथी गोष्ट आहे योग्य तापमानामध्ये खाणं. अनेक ज्येष्ठांसाठी फ्रीजमधील थंड केळी ताजंतवानं वाटू शकतं, विशेषतः उष्ण हवामानामध्ये. परंतु थंड फळे मूत्राशयाच्या आवरणाला त्रास देऊ शकतात आणि वृद्ध व्यक्तींमध्ये पचनक्रिया मंदावू शकतात. खोलीच्या तापमानावर खाल्ल्याने पोट उबदार राहतं आणि पोषक तत्वांचं सहज शोषण होतं. जर तुम्ही केळी ताजी ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवली असतील तर ती खाण्यापूर्वी किमान तीस मिनिटे बाहेर काढून ठेवा. याला असे समजा की तुम्ही फळा फळाला तुमच्या शरीराच्या उबदारते इतके जागे होऊ देत आहात. आयुर्वेदामध्ये संध्याकाळी उबदार किंवा खोलीच्या किंवा मग खोलीच्या तापमानाचे पदार्थ खाण्याची शिफारस केली जाते. केळ खाताना ते नेहमी एकटेच खा, इतर पदार्थांसोबत खाऊ नका. केळ्याचा आनंद थंड दूध, कडक चहा किंवा मग टरबूज या काकडीसारख्या पाण्याने समृद्ध फळांसोबत न घेता एकट्यानेच घेणं उत्तम. संध्याकाळी जड द्रव किंवा मग पाणीदार पदार्थांसोबत केळे खाल्ल्याने मूत्राशयातील भार वाढतो आणि तुम्हाला अपेक्षित असलेले फायदे कमी होऊ शकतात. ही सवय आपल्याकडे अनेक घरांमध्ये सामान्य आहे. झोपण्यापूर्वी एक कप दुधासोबत केळं खाणं आरोग्यदायी मानलं जातं, पण प्रत्यक्षात ते झोपेत व्यत्यय आणू शकतं. तुमच्या संध्याकाळच्या केळ्याला एक लहान स्वतंत्र नाश्ता म्हणून समजा, एक भेट जी तुम्ही तुमच्या शरीराला इतर पदार्थांच्या व्यत्ययाशिवाय देताय.
सहावी गोष्ट आहे अतिरिक्त फायद्यासाठी स्मार्ट जोड्या. जर तुम्हाला विविधता आणायची असेल किंवा पोषक तत्व वाढवायचे असेल तर तुमच्या केळ्यासोबत हलके भाजलेले मूठभर बदाम खा. बदाम मॅग्नेशियमने समृद्ध असतात, जे पोटॅशियमसोबत काम करून स्नायूंना आराम देतात आणि मज्जातंतूंना शांत करतात. ही जोडी आहे तुमची संध्याकाळची अधिक शांत आणि तुमची रात्र अधिक गाढ बनवू शकते. एक प्रमाण मर्यादित ठेवा, पाच ते बारा बदाम पुरेसे आहेत. गुजरातमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळच्या वेळी ही जोडी पसंत करतात. त्यांना ते समाधानकारक आणि पचनासाठी सौम्य वाटतं. हा सजग दृष्टिकोन एका साध्या नाश्त्याला चांगल्या झोपेच्या दिशेने एक लक्षित पाऊल बनवत असतो. आता चुका कुठल्या टाळायच्या आहेत? अगदी आरोग्यदायी पदार्थही चुकीच्या पद्धतीने घेतल्यास तुमच्या विरोधामध्ये काम करू शकतात. झोपण्याच्या अगदी जवळ केळं खाणं, ते चहासोबत खाणं किंवा एका वेळी दोनपेक्षा जास्त केळी खाल्ल्याने रात्री जडपणा, आम्लपित्त किंवा मग जास्त लघवी होऊ शकते. दुसरी चूक म्हणजे जेवणानंतर पोट फुगलेलं किंवा मग भरलेलं असताना केळी खाणं, ज्यामुळे अस्वस्थता वाढू शकते. योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये योग्य अन्न शरीराला देणं ही गुरुकिल्ली आहे. या छोट्या चुकांबद्दलची जागरूकता तुम्हाला कोणत्याही अनपेक्षित समस्यांशिवाय पूर्ण फायदा मिळवता येऊ शकतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.